नमस्कार, ॲक्ट ट्वेंटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
किती वाजता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन आहे.
ठीक आहे, थोड्या वेळात कॉल.
नामविस्ताराची चळवळ मोठी आहे, मोठा लढा उभारला गेलेला आहे. काय लढा उभारला गेला, काय चळवळ होती, आपण जाणून घेऊया ज्येष्ठ लेखक समीक्षक डॉक्टर प्राध्यापक ऋषिकेश कांबळे सरांशी. आंबेडकरी चळवळीमध्ये मोठं नाव, दांडगा जनसंपर्क, जे स्वतः नामविस्तार चळवळीमध्ये सक्रिय होते. आपण भेटणार आहोत, आपण त्यांच्याशी आता याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर, नामविस्तार झालाय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळालंय. त्यानंतर विद्यापीठात तेव्हापासून विद्यापीठात दुसऱ्या खास करून सवर्ण विद्यार्थ्यांचा ओढा कमी झालाय असं आपल्याला वाटतंय का?
नाही, नाही वाटत. हे काही विद्यार्थ्यांची, महाविद्यालयांची आणि या विद्यापीठांतर्गत येणाऱ्या चार जिल्ह्यातल्या महाविद्यालयांची अवस्था आपण पाहिली, तुम्हाला असं नाही वाटत. कारण सर्वच जातीची मुलं शिकत आहेत, सगळ्याच धर्माची मुलं शिकत आहेत, पंथ संप्रदायाची मुलं शिकत आहेत. त्यामुळे ओढा कमी झाला म्हणजे असं नाही झालं ना औरंगाबाद जिल्ह्यातले सवर्ण तिकडं स्वामी रामानंद तीर्थकडेच गेले आहेत असं थोडंच झालं. किंवा अगदी काठावर असणारे परळीचे विद्यार्थी, उमरग्याचे विद्यार्थी, काय हे त्या विद्यापीठाशी जोडले गेले सवर्ण सगळे तिकडेच गेले असं थोडंच आहे. असं नाही झालं.
सर, आज नामविस्तार झालेला आहे. उद्या नामविस्तार दिन आपण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय. संपूर्ण मराठवाडाच नाही, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरूनही अभिवादन करण्याला आंबेडकरवादी, आंबेडकर अनुयायी येतात.
लोक येतात.
पण बाबासाहेबांचं नाव मिळाल्यानंतर आपण त्या नावाचं पावित्र्य विद्यापीठाने जपलंय का? कारण की विद्यापीठाला रोज एक काहीतरी विद्यापीठात एक प्रकरण असतं, ते गाजत असतं. कुलगुरूंचे असतील, परीक्षा विभागाचे असतील, भरतीचे असतील, घोटाळ्याचे असतील. हेच बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने जे विद्यापीठ चालतं इथे हे योग्य आहे का? आपल्याला काय वाटतं?
कसं आहे राज, आज सर्वत्र जीवनातनं, आपल्या वर्तनातनं सार्वजनिक पावित्र्य आणि मांगल्य हे आपण हद्दपार करून टाकले. त्याला केवळ आपलं विद्यापीठ एवढ्यापुरतं, इतरत्र सगळं आलबेल आणि इथंच ते घडतंय, आज ती अवस्थाच नाही. म्हणजे संस्था अनुदानित जरी असली तरी संस्था चालक निर्लज्जपणे विचारतो की हे हे पंचवीस लाख देतात, तुम्ही किती देता? हे हे पस्तीस लाख घेतात, आम्हाला तुम्ही किती देता? म्हणजे ज्या महाराष्ट्रानं देशाला शिक्षणाचं निकोप समाजाच्या जडणघडणीसाठी बियाणं दिलं, त्या महाराष्ट्राची सार्वजनिक जीवनातली ही अवस्था आहे. आणि त्यामुळं केवळ या विद्यापीठातच ते घडतं असं यातली गोष्ट नाही, उलट इथली माणसं अतिशय सावध आहेत. काही जर अपप्रकार घडला तर त्याला लगेच वाचा फोडली जाते, म्हणून त्याची चर्चा होते.
सर, आज जवळजवळ तीस वर्षांचा इतिहास आहे, नाम तीस वर्षे होत आहेत नाम नामविस्तार होऊन सरी, पण ज्या नामांतर लढ्यातील शहीदांच्या स्मारकासाठी आतापर्यंत भांडावं लागलं ते अजूनही पूर्ण झालं नाही, याकडे आपण कसं बघता?
खरं तर ही विद्यापीठाच्या भिन्न भिन्न आस्थापनाची मंडळांची ती जबाबदारी. विद्यापीठ जोपर्यंत बजेटमध्ये स्मारकाच्या संदर्भातला निधी उपलब्ध करत नाही तोपर्यंत ती अस्तित्वात येण्याचं काही कारण नाही. पण ते यावं अस्तित्वात यासाठी भूमिका घेऊन लढणारी माणसं आहेत, नाही अशातली गोष्ट नाही. पण राज्य शासनाला, राज्यपालाला नीट समजावून देऊन निधी उपलब्ध करता येऊ शकतो. पण आपल्याकडे भूमिका घेऊन निष्ठेनं राबणारी माणसंच कमी आहे, हे त्याचं कारण आहे. त्यामुळं गेल्या तीन दशकांमध्ये ते स्मारक उभं राहू शकलं नाही, मागे पुढे व्हावं.
सर, उद्या नामविस्तार दिन आहे, काय शुभेच्छा द्याल आणि काय अपेक्षा आहेत आपल्या?
नामविस्तार झाल्यानंतर मी आणि इतिहासाचे गाढे अभ्यासक डॉक्टर पी ए गवळी यांनी संयुक्त पत्रक त्या काळामध्ये प्रसिद्ध केलं होतं आणि आम्ही राज्यपालांकडे मागणी केली होती. युजीसीला आम्ही पत्र पाठवलं होतं की बाबासाहेबांच्या नावाने हे विद्यापीठ अस्तित्वात आलेले, त्यामुळे या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा द्या आणि उर्वरित महाविद्यालयांच्यासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ अस्तित्वात आणा.
दर्जा द्यायला हवा.
त्याच्याशिवाय इथला संशोधनाचा जो टक्का आहे आणि त्याची गुणवत्ता आहे ती वाढीला लागणार नाही. आपल्याकडे एकूणच सिस्टीममध्येच तो दोष आहे. त्या व्यवस्थेत लढा लढवला आणि आयुष्य घातलं त्या त्या त्याग समर्पणाचं स्मरण तर माझ्यासारख्याला, राजा ढाल्यासारख्याला तर होतं. आमचं म्हणणं असं होतं की प्रादेशिक अस्मिता किती ताणायची, म्हणजे इतर महापुरुषांची नावं त्याला प्रदेशाची अस्मिता जोडली जात नाही, पण बाबासाहेबांच्या नावाचा मुद्दा आला की प्रादेशिक अस्मिता उफाळून येते, ही वेदनादायी होतं. म्हणून राजा ढालेंनी त्या काळामध्ये एक पुस्तिका लिहिली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठच का अशी ती पुस्तिका होती. असं आहे की बाबासाहेबांच्याच बाबतीमध्ये मगाशी मी जी म्हणालो ना की मनोरुग्णच आहे या देशातला माणूस. पुन्हा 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 तेच तेच, जात सोडायची नाही, जातीचे चिवटपणा सोडायचा नाही, ते कुरवळत बसायचं. आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या नावाला जो विरोध होतो हा अनाकलनीय होता त्या काळात. म्हणून आमचा आग्रह असा होता की ते बाबासाहेबांच्याच नावानं असावं.
ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी गोविंद भाईंच्या भूमिकेबाबत काय सांगा?
पण भाईजींशी नाही, भाईजींशी बोलताना मी एकदा त्यांना असं म्हणा विचारलं होतं की बाबा तुमचा नामांतराचा विरोध मी समजू शकतो, पण नामांतराच्या प्रश्नावरून मराठवाड्यामध्ये जो मानवी संहार झाला, ज्यांना विद्यापीठ हा शब्द उच्चारता येत नव्हता त्या माणसांच्या झोपड्याची राख रांगोळी झाली, ओल्या बाळंतणीवर बलात्कार झाले. मी एकदा भाईजींना असं म्हणालो होतो आणि जाहीरपणे बोललो होतो, सभो सरस्वती भुवनमध्येच जेव्हा नामविस्तार झाल्यानंतर मी आनंद सोहळा घेतलेला होता, भाईजी समोर बसलो, पहिल्या रांगेत बसले होते. मी म्हटलं नामांतराचा विरोध, विरोधकांचा विरोध मी समजू शकतो, पण झोपड्यांची राख रांगोळी झाली, ओल्या बाळांतणीवर बलात्कार झाले, माणसं मारली गेली, अक्षरशः कापली माणसं. म्हणजे पोचीराम कांबळेला तर भर चौकामध्ये आधी त्याचे पाय तोडले, नंतर त्याचे हात तोडले, भर चौकात चारशे पाचशे माणसं एकत्र, किती अमानुष. आणि जय भीम म्हणतो का मग? बरं, तो मातंग समाजाचा.
म्हणून बोलताना मी असं म्हणालो होतो त्या सोहळ्यामध्ये की नामांतर विरोधकांचा विरोध मी समजू शकतो, पण हे सगळं मानवी संहार घडला, आठ रांगोळी झाली, बाळांतणीवर बलात्कार झाले आणि विरोधकांच्या डोळ्याला माणूस नाही, एक टिपूसही आलं नाही, त्याचं दुःख आलं. इतिहास कोणी मांडायला पाहिजे? भाषेच्या प्राध्यापकांना मांडायला पाहिजे की इतिहासाच्या? त्या काळातले हँडबिल कुठे आहे, पॉम्पलेट कुठे आहे, पोस्टर्स कुठे, ते जर उपलब्ध झाले असते तर कोणकोणत्या जातीची मंडळी त्या लढ्यात होती, पॅन्थरमध्ये होती, हे लक्षात. आपल्याकडच्या अनेक मंडळींना हिस्टॉरिकल अवेअरनेस नाही, इतिहासाचं भान नाही.
सर, आपण आत्ता जसा उल्लेख केला आहे, आपण जसा इतिहासकारांना याबाबत दोषी ठरवताय, त्यालाच लागून हा प्रश्न आहे, आजची जी युवा पिढी आहे त्यांना, ते कोणत्याही जाती धर्माचे असतो, कोणत्याही पंथाचे असतील, त्यांना नामविस्ताराचा इतिहासच माहिती नाही, त्यांना शिकवल्याही जात नाही आणि त्यांची समजून घेण्याची मानसिकता पण नाही. याला जबाबदार कोण मग? पुन्हा इतिहासकारच का तुम्ही आम्ही सर्व?
नाही, आम्ही चळवळीची मंडळी सुद्धा तेवढेच जबाबदार, इतिहासाचे प्राध्यापक जेवढे जबाबदार आहेत. खरं तर आम्ही सगळेच लिहिणारे लोक होतो, त्या त्या काळामध्ये आम्ही ते मांडायला पाहिजे होतं, आमच्या परीनं आम्ही मांडले. पण त्या काळातली नामदेवची भाषणं, नामदेव रसाळाची, त्या काळातली राजा ढाणेची भाषणं ही जर पुस्तिकेच्या रूपाने आली असती, अरुण होता, अरुण कांबळे, अशोक गोडघाटे होते, त्यात सगळ्यात कमी वयाचा मी होतो. आम्ही आमच्या भाषणांच्या पुस्तिका जरी आणल्या असत्या दहा दहा भाषणाच्या एकत्र, तरी त्या काळामध्ये आम्हाला काय म्हणायचं होतं, एकूणच समाजाच्या अस्तित्वाच्या आणि स्वाभिमानाच्या बाबतीत तो इतिहास आम्ही लेखी इतिहास हा नव्या पिढीच्या समोर देऊ शकलो असतो. आमचाही काही गलथानपणा आहे त्या काळात, कदाचित आम्हाला ती आम्हाला सुद्धा ऐतिहासिकतेचं भान नसेल कदाचित. त्यावेळी बाबासाहेबांना ते फार महत्त्वाचं वाटत होतं आणि त्यामुळं बाबासाहेबांनी इथं महाविद्यालय स्थापन करताना भारताचे जे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समोरच बाबासाहेब असं म्हणाले की या अविकसित भागासाठी हे स्वतंत्र विद्यापीठ अस्तित्वात येणं आवश्यक आहे.
राजेंद्र प्रसादाच्या समोर जसं बाबासाहेब बोलले तसं नेहरूजींना सुद्धा बाबासाहेब म्हणाले की निजामाच्या वरवंट्या खालून हा प्रदेश मुक्त झालेला आहे, मराठवाडा प्रदेश, आणि या प्रदेशाच्या सर्वांकष सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षणाची आवश्यकता आहे. शिक्षणाचं महत्व आणि महात्म्य बाबासाहेबांना माहिती होतं, आपल्याला कल्पना आहे त्याची की बाबासाहेब म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि दूध कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
कारण शिक्षणामुळं आत्मभान येतं, आत्मस्थितीची जाणीव होते, आत्मगती कळायला लागते आणि स्वाभिमान मुखर होतो. आपण स्वतःला तपासायला लागतो, कुठं होत आपण, कशासाठी जगतो, कशासाठी जगायचं. व्यक्ती आणि समूह याची अवस्था नेमकी काय आहे हे शिक्षणामुळं लक्षात येऊ शकतं. हे बाबासाहेबांना पक्का ठाऊक होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी पंडितजींना सुद्धा, पहिले पंतप्रधान आपले पंडित जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे सुद्धा बाबासाहेब असं म्हणाले, तो भाग अविकसित आहे, मराठवाडा प्रदेश अविकसित आहे आणि त्या प्रदेशाच्या सर्वंकष विकासासाठी एक स्वतंत्र असं विद्यापीठ अस्तित्वात येणं आवश्यक आहे. पंडितजी म्हणाले काही हरकत नाही, पण सरकारकडे जमीन नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या अखत्यारीत असलेली दीडशे एकर जमीन म्हणून देशभराचं जर चित्र आपण पाहिलं, समाजाचं, वर्तनाचं, आपल्या नव्या मानसिकतेचं, ते जर चित्र पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की पूर्वी कसं होतं बघा, म्हणजे महाराष्ट्र हा महापुरुषांचा प्रदेश आहे आणि समाजाचं स्वास्थ्य निकोप राहावं, समाज चांगल्या पद्धतीनं घडवला जावा, बंधुभाव इथल्या माणसांच्या समूहाच्या वर्तनात असावा, सामाजिक न्यायाचा कैवार घ्यावा, अशा पद्धतीने विचार करणाऱ्या महापुरुषांची ही भूमी आहे. या महापुरुषांनी शिक्षणाचं महत्व आणि महात्म्य हे वारंवार निषेध केलं, समाजात पेरलं. महात्मा फुल्यांच्यापासून ही परंपरा आहे. विठ्ठलरामजी शिंदे होते, महर्षी कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील होते, अगदी डॉक्टर पंजाबराव देशमुख होते, महर्षी धोंडो केशव कर्वे होते, नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी मॉडर्न हायस्कूल काढला आणि फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली.
गोखले.
या अशी एक मोठी परंपरा आपल्याकडे शिक्षणाची. बाबासाहेब आहेत, त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी काढून ज्यांचं तळ हातावर पोट आहे त्या समूहातला पोरगा सुद्धा शिकू शकला पाहिजे अशी सोय केली, व्यवस्था केली. तिकडे बापूजी सोळंके आहेत, राजर्षी शाहू महाराजांची प्रेरणा घेऊन त्यांनी शिक्षण संस्था स्थापन केल्या, कर्मवीर बाबुराव पाटलांच्या समकालीन. मुद्दा असा आहे की त्या ही सगळी मंडळी त्या काळातील मंडळी नंतर अगदी एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वद पर्यंत संस्था चालक हे सार्वजनिक लाज लज्जा ठेवत होते. इतकं की एखादा संस्था चालक दबक्या आवाजात म्हणायचा की बुवा संस्था गरीब आहे, बांधकाम करायचं, काही देता येऊ शकेल.
तर याचा अर्थ आज जिथे विद्यापीठ आहे ती जमीन बाबासाहेबांनी दान केलेली आहे.
आणि म्हणून नाही नाही पूर्ण एकूण विद्यापीठाची एकूण जी जमीन आहे ती साडेसातशे एकरची आहे.
हो.
त्यामध्ये सहाशे एकर ही शासनाने ताब्यात घेतली आणि दीडशे एकर बाबासाहेबांनी दान दिली, अशी साडेसातशे एकर तो परिसर.
पण बाबासाहेबांनी जी जमीन दान दिली आहे त्याचा सहसा उल्लेख टाळला जातो. एवढा मोठा एवढी मोठी घटना आहे आणि नामांतरवादीच काय, आंबेडकरवादी सुद्धा या घटनेचा कुठे उल्लेख करत नाही. ही शोकांतिका नाही का?
हा अनभिज्ञ अनभिज्ञता आहेच ना. शेवटी कसं आहे की हे कागदपत्र तुम्हाला मिलिंद महाविद्यालयाच्या म्हणजे विज्ञान महाविद्यालयाच्या भांडारामध्ये तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं.
सर, पुन्हा आपण विषयाकडे येऊ.
तर मुद्दा असा आहे की त्या काळामध्ये नामांतराची मागणी ही ज्या दलित पॅंथरनं अधिक प्रमाणात उचलून धरली, नामदेव ढसाळ असतील, राजा ढाले असतील, अरुण कांबळे असतील, रामदास आठवले असतील, भाई संघारे असतील, रतनकुमार पाटलीपुत्र असतील, अशोक गोडघाटे असतील आणि मराठवाड्यामध्ये त्या काळातला आक्रमक असा विद्यार्थी नेता गंगाधर गाडे, या मंडळींनी नामांतराची मागणी ही शिरोधार ठेवलेली होती. त्या काळामध्ये चळवळीच्या अग्रभागी ठेवलेली होती. या आमचं म्हणणंच असं होतं की बाबासाहेबांच्या सूचनेमुळं जर हे विद्यापीठ अस्तित्वात आलं असेल तर बाबासाहेबांच्या नावानं ते विद्यापीठ अस्तित्वात यावं. कसं आहे, शिवाजी विद्यापीठ, तिथं प्रदेशाचा मुद्दा येत नाही. अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ
अहिल्यादेवी होळकर उत्तर महाराष्ट्र झाले,
हे येत नाही. हा,
संत गाडगेबाबा झाले,
आता अलीकडच्या काळात म्हणजे या विद्यापीठाच्या स्थापनेनंतर जे ज्या ज्या विद्यापीठांची नावं बदलली त्या त्या विद्यापीठांना त्या त्या प्रदेशाची नावं जोडली गेली. जसं संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ, हे हे प्रदेश आहे.
अमरावती.
ही गोष्ट आम्हाला मान्य, त्या काळातही आमचा काही विरोध नव्हता. मराठवाडा या प्रदेशाचा अभिमान बाळगणारी जी मंडळी होती ना, आम्हाला त्यावर टिप्पणी करायची होती ना टीका करायची होती. शेवटी या भूमीच्या मुक्तीसाठी मराठवाड्यामध्ये कोणत्या प्रकारची पिकं येतात, इथल्या मातीमध्ये कोणते घटक आहेत, याचा समजा कृषी विद्यापीठाशी संलग्न करून जर अभ्यास केला गेला तर काही नवी विकसित अशी बियाणं आपण अस्तित्वात आणू शकतो. अशा अनेक बाबी आहेत की ज्याचा आपल्याला गांभीर्यानं संशोधन म्हणून विचार करता येऊ शकतो. आणि समाजात भाषेची माणसं सुद्धा आहे, भाषेची इतकी सरमसर झालेली आहे आज की त्या भाषेची जी काही ऊर्जस्वल अशी तत्व आहे ती मांडता येऊ शकतात. म्हणून या विद्यापीठाचा संशोधनाचा जो दर्जा आहे तो आंतरराष्ट्रीय पातळीवर जावा आणि तो जर जावा असं वाटत असेल तर या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळायला हवा.
केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळायला पाहिजे. सर, यासाठी आता पुन्हा एक चळवळ उभारायची का आणि यासाठी आपण पुढाकार घेणार का?
मी आणि पी ए गवळींनी त्या काळात तर भूमिका घेतलीच होती, गरज भासली तर पुन्हा एकदा त्याचं नेतृत्व करूया.
सर, काय शुभेच्छा द्याल? उद्या नामविस्तार दिन आहे, काय शुभेच्छा द्याल आपण?
नामांतरासाठी भिन्न भिन्न जातीच्या परंतु सामाजिक मान्यता, सोशल सँक्शन मागणाऱ्या कार्यकर्त्यांना मी अभिवादन करतो. सगळ्या ब्राह्मणापासून ते आदिवासीपर्यंतच्या सगळ्या कार्यकर्त्यांना अभिवादन करतो की त्यांच्या अपार कष्टानं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला प्राप्त होऊ शकलं. जे शहीद झाले त्यांची बाबासाहेब आंबेडकरांवर निष्ठा होती.
केवळ यामध्ये दलितच शहीद झाले असं नाही, दलितांमध्येही भिन्न भिन्न जातींची माणसं शहीद झालेली आहेत, एक मुस्लिम सुद्धा शहीद झालेला आहे. या सगळ्या शहीदांना मी अभिवादन करतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम नामांतर समर्थकांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. अगदी प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे हे सुद्धा त्या काळामध्ये विद्यार्थी चळवळीत होते, ते सुद्धा नामांतर समर्थक म्हणून त्यांनीही जेल भोगलेली आहे, नामांतर समर्थक म्हणून. म्हणून नामांतराचा लढा हा काही एका जातीने दिलेला लढा नाही, तो सर्वच जाती आणि धर्माच्या, परंतु समाजामध्ये बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे, सामाजिक मान्यता खालच्या थरातल्या व्यक्ती आणि समूहाला पाहिजे, असं ज्यांचं ज्यांचं स्वप्न होतं आणि निष्ठा होती, त्या सगळ्यांचा हा लढा होता. आणि म्हणून तमाम नामांतरवाद्यांना मी नामविस्तार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. या विद्यापीठाकडे समाजानं सुद्धा अतिशय उदात्त विचारांनी लक्ष द्यायला हवं. इथला विद्यार्थी हा जगाच्या पटलावर जावा, त्याचं संशोधन जगाच्या पटलावर जावं, अशा पद्धतीनं विद्यापीठाचा
सर चहा वगैरे.
विकास आणि विस्तार हा व्हावा. इथला विद्यार्थी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानंच ओळखला जावा, इतकी गुणवत्ता त्याने प्राप्त करावी, अशा शुभेच्छा मी त्यांना देतो, विद्यापीठाला देतो.
सर, एका जणाला शुभेच्छा द्यायच्या आपण विसरलात. तुमचे स्नेही, तुमचे मित्र, तत्कालीन मुख्यमंत्री खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना आपण शुभेच्छा नाही दिल्या.
ही गोष्ट खरी आहे. शरद पवार साहेब यांनी नामांतराचा प्रस्ताव त्या काळात आणलेला होता. त्यांच्या काळातच दोन्ही म्हणजे विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये नामांतराचा ठराव हा पारित झालेला होता. आणि शरद पवार साहेबांनी अठ्ठ्याहत्तरला जसा पारित केला तसं एकोणीसशे त्र्याण्णवला शरदरावांना हे माहिती होतं, शरद पवार साहेबांना सत्ता जाणार आहे, सत्ता गेली हरकत नाही, पण आता नामांतर करूच असा निर्धार करून त्यांनी तो नाम नामांतर केलं.
मराठवाडा हा शब्द जोडला गेलेला असला तरीही नामांतरवादी काही त्यावर फारसे नाराज नाहीत. या प्रदेशाला एक वेगळं असं वेगळा असा इतिहासही, भूगोल आहे, जसा भूगोल आहे तसा इतिहासही आहे, हेही आम्हाला मान्य आहे. शरद पवार साहेबांचं सुद्धा त्यांच्या धाडसाचं, त्यांच्या निर्णयाचं मी मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.